सोडा अरे सोडा की बाबा हो, चला तीन वाजून गेले. आलेल्या सर्व भाविक नावं सर्वांची घेता येणार नाही. बारा महिन्यातून हा चाललेला उत्सव बारा दिवस चाललेला.
एकावन्न हजार रुपये आणि चतुर्थ बक्षीस आहे एकतीस हजार एक रुपये, पंचम बक्षीस आहे एकवीस हजार एक रुपये आणि सहावं बक्षीस आहे पंधरा हजार एक रुपये आणि सातवं बक्षीस आहे अकरा हजार.
चौकट हात द्या, हात द्या. चला हॅलो हॅलो चला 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 हॅलो चला चला हॅलो आज जाऊ दे मागच्या वेळेस जमते, जाऊ दे मागे. हॅलो चला चला मागच्या द्या. हॅलो चला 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 मला जाऊ द्या, जाऊ.
संपलेला नाही, खाली बसा.
अजून कार्यक्रम संपलेला नाही, खाली बसा. चला चला अरे घ्या ना बोलवून पटकन.
बक्षीस आहे.
चल घ्या ना.
श्री ज्योतिर्लिंग व ज्योतिबा यात्रेनिमित्त या ठिकाणी बैलगाडा शर्यत आयोजित केलेली आहे. शनिवार दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता ही बैलगाडा शर्यत आयोजित केली आहे. या बैलगाडा शर्यतीसाठी.
चला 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 हॅलो चला चला
चला सेवक चला. सर्व भाविक भक्तांना विनंती.
घ्या
चला चला आरामात.
घ्या. सोडा की सोळा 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 चला सोळा चला.
हर
हरभरे
चला मागच्या चला चला.
चला. हरभरे.
त्या मावशी पलीकडे तिकडनं नका जाऊ.
जावं म्हणून. कुठे आहे इंद्रजीत? हा मग त्याला म्हणावं जा मग घरी घेऊन घेऊन ये त्यांना गावात. मग ट्रॅक्टरला अर्धा तास लागल अजून माणसं काणसं गोळा.
हर सावकाश सावकाश.
ठेवू का?
पुरंदरचे आमदार माननीय संजयजी जगताप यांचे चिरंजीव सम्रादित्य संजय जगताप या ठिकाणी आले, त्यांचंही या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष सहर्ष स्वागत.
चला की महाराज. अहो महाराज माग बरेच नाही. चला चला एक द्या जरा गोष्टीचा हात द्या हात द्या हात द्या. हा चला घ्या घ्या जप घ्या जप सोडा. काय चुकलं असलं असेल तर माफी मागतो. चला माफी मागण्याचा विचार करा.
सोमेश्वर कारखान्याचे माजी डायरेक्टर माननीय दिलीपरावजी थोपटे यांचे या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी आभार मानले जात आहेत. त्याचबरोबर बाळासाहेबजी कामठे यांचंही या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक आभार.
चला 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 महाराज महाराज. हर
दोनशे अडीचशे पोरं असतात बारकी बारकी. हॅलो, ए ट्रॅक्टर लोक गेले.
आहेत आता गेला तरी चालेल ट्रॅक्टर घेऊन.
ज्योतिर्लिंग भगवान की.
अहो म्हणलं ट्रॅक्टर पशी लोक जाऊन बसलेली आहेत, ट्रॅक्टर घेऊन घरी गेला तरी चालेल. बसल्यात बसल्यात गेला तरी चालेल तुम्ही. जा जावा जावा.
चला महाराज, मागे सुद्धा भरपूर अजून पण आहे, त्याचा विचार बी आपण करावा. बोला श्री भगवान की.
महाराज थोडस मागे सरा. बरं, असू द्या, असू द्या, असू द्या.
दैनिक पुण्यनगरी आणि दैनिक सामनाचे वार्ताहर आदरणीय मोहम्मद रईस मीना ते या ठिकाणी आले, त्यांचंही ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष सहर्ष स्वागत. राहुलजी शिंदे दैनिक प्रभातचे त्यांचंही या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष सहर्ष स्वागत आणि आभार.
चला चला, घ्या रे, घ्या. अरे पुढचा झालेला आहे. कृपया दीपमाळीच्या समोरचे काय उभे ना, दीपमाळीच्या समोरचे जरा बसून घ्या ना. विलास ए गदाधर, जरा बसून घ्या तिथं. नाही नाही, सगळ्यांना तू एकटा नाही, सगळ्यांना बसव. जा जा. चला, अडीच वाजत आलेले आहेत, बराचसा वेळ झालेला आहे. या आणि जाणाऱ्या जाणाऱ्या मार्गावर फक्त अडथळा करू नका आणि येणाऱ्या चला, घ्या, काळजी घ्या. प्रत्येकाने प्रत्येकाची काळजी घ्या.